Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
महायुतीतील भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करावी यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज राज्यव्यापी जनआक्रोश मोर्चाद्वारे आंदोलन करण्यात आले. जळगावमध्येही शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने महायुती सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. महायुतीतील भ्रष्टाचारी नेत्यांच्या राजीनाम्याची मागणी करत मंत्री माणिकराव कोकाटे व मंत्री संजय शिरसाट, मंत्री योगेश कदम यांचे मुखवटे लावून करण्यात आला निषेध. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्ते खेळून व पैसे उडवून महायुतीतील भ्रष्ट नेत्यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या जन आक्रोश मोर्चामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय सावंत, उपनेते गुलाबराव वाघ, माजी खासदार उन्मेष पाटील, शिवसेना उपनेते गुलाबराव वाघ, जिल्हाप्रमुख दीपक राजपूत, कुलभूषण पाटील, जिल्हा संघटक करण पवार, महानगर प्रमुख शरद तायडे, प्रशांत सुरळकर यांच्यासह जिल्हाभरातील पदाधिकारी व शिवसैनिकांनी सहभाग घेत महायुतीतील भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
लबाड सरकारचं करायचं काय? लबाड सरकारचं करायचं काय? शेती विका रमी खेळा, शेती खेळा रमी खेळा, शेती विका रमी खेळा, रमी खेळा. अशा नेत्यांचं करायचं काय? अशा नेत्यांचं करायचं काय? राजीनामा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राजीनामा, राजीनामा. म्युझिक म्युझिक बंद करा.
लबाड सरकारचं करायचं काय? चला चला,
कोणाच कधी
लबाड सरकारचं करायचं काय? शेती विका.
राजीनामा, राजीनामा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राजीनामा.
झालाच पाहिजे.
कलंकित मंत्र्यांचा राजीनामा.
पन्नास खोके, पन्नास खोके. अशा कलंकित मंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अशा कलंकित मंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंसक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. शेतकऱ्यांचे कैवारी अखंड महाराष्ट्राचे कुटुंब नायक आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
कलंकित
बंद.
पाहिजे.
छम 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 छम. शेती विका रमी खेळा, शेती विका रमी खेळा.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. राजीनामा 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 राजीनामा. आवाज कुणाचा?
माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार हा महाआक्रोश मोर्चा काढला होता. हे सरकार एवढ्या गेंड्याच्या कातडीचं झालं आहे की मंत्री भ्रष्टाचार करत असताना सुद्धा एक शेतीचा मंत्री सभागृहात रमी खेळतोय, पण त्याच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्याचं लक्ष नाही. एक सरकारचा कायदा सुव्यवस्था मंत्री आहे ज्याच्याकडे गृह डिपार्टमेंट आहे, तो स्वतःच्या हॉटेलमध्ये आपल्या ज्या माई भगिनी आहेत त्यांची सुद्धा कदर करत नाही. अशा सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात महाराष्ट्र पेटून उठलाय आणि त्याचं एक उदाहरण आज जळगावमधल्या आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा एक ज- जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने लोकांना दाखवून दिलेला आहे.
सर, या ठिकाणी प्रतिकात्मक नेत्यांचे पुतळे पण या ठिकाणी आपण उभे केले होते.
लोकांना कळलं पाहिजे हे निर्धावल्या निर्डावलेले सरकार यांच्यातले नालायक लोक कोण आहेत आणि म्हणून त्या नालायक लोकांची प्रतिमा कशी मलिन आहे म्हणून एक हाफ चड्डीवर चड्डी बनियानवर संजय गायकवाड दाखवला, एक बनियान हाफ पॅन्टवर आणि पैशाची बॅग घेतलेला संजय शिरसाट दाखवला आणि एक पत्ते लावून रमी खेळणारा माणिकराव कोकाटे दाखवला. जळगावची लाज रस्त्यावर यायला पाहिजे. ज्याचं हनी ट्रॅपमध्ये नाव आहे तो दाखवला असता तर आपलं जळगावचं नाक कापलं गेलं असतं, आपली मान शर्मेनी खाली गेली असती. ही पवित्रता लक्षात घेऊन त्या नालायकाचं नाव घेणं सुद्धा आम्हाला वाईट वाटतं की ज्या सुरेशदादांनी या जळगावचं नाव एका वरच्या लेवलला लिहून ठेवलं, जळगाव एक नाव प्रसिद्धीला होतं, त्या जळगावला आज महाराष्ट्रातनं मान खाली घालावी लागते. असे नालायक लोक पदावरनं दूर झाले पाहिजेत म्हणून अशी प्रतिकात्मक आपण त्यांची हे दाखवली होती.
या मोर्चामध्ये ठाकरे गटाचे अनेक नगरसेवक दिसून येत नाही सर, काय?
एक लक्षात घ्या, अनेक नगरसेवक वगैरे म्हणण्यापेक्षा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या, या ठिकाणी आहेत. नगरसेवक म्हणून इबा पटेल आहेत, बागवानजी आहेत, शरद तायडे आहेत, कुलभूषणजी आहेत, जाकीर पठाण आहेत, सगळे आहेत. मग अशा वेळेला एखाद दुसरा माणूस जर कुठल्या कौटुंबिक कारणावर नसला तर शिवसेनेमध्ये काही धुसफूस आहे असं दाखवायचं हे चुकीचं आहे. आणि आपण पाहिलं असेल की जी आजपर्यंत भाजपला जमलं नाही की त्यांना पैशांनी गाडी भरून आणायला लागतात, हा शिवसैनिक स्वतः स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.